प्रेक्षक हो नमस्कार, THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकनाथ खडसे यांच्या भाजप प्रवेशाला कोणाचा विरोध या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. एकनाथ खडसे भारतीय जनता पक्षाचे दिग्गज नेते. भारतीय जनता पक्षामधील अंतर्गत राजकारणाला कंटाळून खडसेंनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. खडसेंचं महत्त्व ओळखून sharad pawar आंनी विधान परिषदेची आमदारकी खडसेंना दिली. परंतु लोकसभा निवडणुकीपूर्वी खडसेंनी महत्त्वाची भूमिका घेतली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. अर्थातच एकनाथ खडसे यांनी भारतीय जनता पक्षाबरोबर यावं यासाठी भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय नेते आणि सध्या नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जाणारे विनोद तावडे यांनी एकनाथ खडसे यांना भारतीय जनता पक्षामध्ये घेण्यासाठी खरं तर एक प्रकारे मध्यस्थी केली. एकनाथ खडसे यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वी JP Nadda यांची भेट घेतली. अर्थातच त्या भेटीमध्ये विनोद तावडे त्याचबरोबर raksha khadase या देखील त्या भेटीवेळी हजर होत्या. अर्थातच त्याच वेळी एकनाथ खडसे यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झाला अशा प्रकारचा दावा खडसे यांनी केलेला आहे. परंतु खडसे यांचा भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश झालेला आहे या संदर्भात खरं तर जाहीरपणे खुलासा भारतीय जनता पक्षाकडून करण्यात आलेला नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये खडसे भारतीय जनता पक्षाबरोबर असणं ही खरं तर भारतीय जनता पक्षाची आणि एकंदरीत महायुतीची गरज होती. खडसे यांनी रावेर लोकसभा मतदारसंघामधून निवडणूक लढावी अशी sharad pawar आंची, जयंत पाटील त्याचबरोबर महाविकास आघाडीच्या नेत्यांची इच्छा होती. परंतु एकनाथ खडसे यांनी निवडणूक लढवण्यापासून खरं तर एक प्रकारे माघार घेतली. एकनाथ खडसे हे राजकारणात नेहमीच सोयीची भूमिका घेतात असं दिसून आलेलं आहे. एकनाथ खडसे यांना त्यांच्या सुनबाई raksha khadase यांचं राजकीय करिअर किंवा राजकीय भवितव्य एक प्रकारे सेट करायचं होतं. दोन वेळा raksha khadase या रावेर लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आलेल्या होत्या. तिसऱ्या वेळीही त्यांना रावेरमधून भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी मिळणार हे जवळजवळ नक्की होतं. जर एकनाथ खडसे हे रावेरमधून महाविकास आघाडीकडून जर उमेदवार म्हणून उभे राहिले तर raksha khadase यांच्या समोर चांगलंच आव्हान उभं राहिलं असतं आणि या लढाईत raksha khadase यांचा पराभव सुद्धा होऊ शकला असता. eknath khadse जर महाविकास आघाडीकडून रावेर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक लढली असते तर त्याचा परिणाम जळगाव लोकसभा मतदारसंघावरती सुद्धा झाला असता आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाला फटका बसला असता. eknath khadse यांचं महत्व ओळखून, एकंदरीत ओबीसी समुदायामध्ये त्यांचा पाठिंबा ओळखून आणि उत्तर महाराष्ट्रातील eknath khadse यांचा राजकीय प्रभाव ओळखून आणि विशेष करून लेवा पाटील समाजातील त्यांचा प्रभाव ओळखून eknath khadse यांना आपल्या बाजूला वळवण्यात भारतीय जनता पक्षाने खरं तर यश मिळवलं. लोकसभा निवडणुकीत त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला झाला. रावेरमधून raksha khadase चांगल्या मताधिक्याने विजयी झाल्या. त्याचबरोबर जळगाव लोकसभा मतदारसंघाची जागा सुद्धा भारतीय जनता पक्षाने जिंकली. अर्थातच raksha khadase यांना नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळामध्ये राज्यमंत्री म्हणून जबाबदारी सुद्धा मिळाली. raksha khadase यांची राजकीय कारकीर्द खरं तर एक प्रकारे सेट झालेली आहे आणि महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या प्रभावी नेत्या म्हणून raksha khadase यांना खरं तर एक प्रकारे ओळख प्राप्त झालेली आहे. eknath khadse यांची गरज ही लोकसभा निवडणुकीपुरतीच खरं तर भारतीय जनता पक्षाला होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाने खडसे ऐवजी त्यांची मुलगी rohini khadase यांना muktainagar विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी दिली. पक्षांतर्गत राजकारणातून rohini khadase यांचा पराभव झाला. 2,500 ते 3,000 मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला. चंद्रकांत पाटील हे आमदार म्हणून निवडून आले. चंद्रकांत पाटील हे सध्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर आहेत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत muktainagar विधानसभा मतदारसंघावरती एक प्रकारे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दावा असणार आहे. 2014 पासून खरं तर eknath khadse विरुद्ध devendra fadnavis असा राजकीय संघर्ष भारतीय जनता पक्षामध्ये पाहायला मिळतोय. 2014 मध्ये ज्यावेळी devendra fadnavis मुख्यमंत्री झाले त्यावेळी भारतीय जनता पक्षाकडून महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीमध्ये जी काही प्रमुख नावे होती त्यामध्ये eknath khadse यांचं नाव devendra fadnavis यांच्यापेक्षा खरं तर आघाडीवरती होतं. परंतु eknath khadse, Pankaja Munde, Vinod Tawde, Chandrakant Patil या नेत्यांऐवजी नरेंद्र मोदी यांनी devendra fadnavis यांची निवड केली आणि एकंदरीत तिथूनच खऱ्या अर्थानं devendra fadnavis विरुद्ध eknath khadse असा भारतीय जनता पक्षांतर्गत संघर्ष सुरू झाला. जळगाव जिल्ह्याच्या राजकारणात girish mahajan विरुद्ध eknath khadse असा संघर्ष सुद्धा भारतीय जनता पक्षांतर्गत पाहायला मिळतो. या संघर्षामध्ये खरं तर girish mahajan यांना पाठबळ देण्याचं काम devendra fadnavis यांनी केलं. girish mahajan हे devendra fadnavis यांचे विश्वासू सहकारी म्हणून ओळखले जातात. त्यामुळे भारतीय जनता पक्षांतर्गत girish mahajan यांचं वर्चस्व हळूहळू वाढत गेलं. मंत्रिपद गेल्यानंतर भारतीय जनता पक्षामध्ये eknath khadse यांचं महत्व हळूहळू कमी होत गेलं आणि एकंदरीत या अंतर्गत राजकारणाला कंटाळूनच खरं तर eknath khadse यांनी भारतीय जनता पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आणि भविष्याचा विचार करून त्यांनी sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षाने eknath khadse यांना आपल्या बाजूला वळवण्यात यश मिळवलं. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रीय नेतृत्वाला eknath khadse यांचं महत्व माहीत आहे, परंतु स्थानिक राजकारणाला म्हणजे स्थानिक राजकारणामध्ये जळगाव जिल्ह्यामध्ये girish mahajan यांचं वर्चस्व आहे आणि एकंदरीत eknath khadse यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशाला किंवा eknath khadse हे भारतीय जनता पक्षामध्ये सक्रिय झाले तर त्याचा फटका girish mahajan यांच्या वर्चस्वाला बसू शकतो. यामुळं खरं तर एक प्रकारे स्थानिक राजकारणातून eknath khadse यांच्या भाजप प्रवेशाला विरोध होतोय अशा पद्धतीची चर्चा सध्या राज्यामध्ये सुरू आहे. त्याचबरोबर खडसे हे फडणवीस यांचे विरोधक देखील आहेत. त्यामुळे एकंदरीत खडसे यांचं महत्व हे लोकसभा निवडणुकीपुरतच भारतीय जनता पक्षासाठी होतं का? म्हणजेच विधानसभा निवडणुकीत muktainagar ही खडसे यांचा विधानसभा मतदारसंघ हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला जाणार आहे, कारण चंद्रकांत पाटील हे तेथून विद्यमान अपक्ष आमदार आहेत आणि त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं muktainagar या विधानसभा मतदारसंघावरती हा एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचा दावा असणार आहे. रक्षा rohini khadse या सध्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. rohini khadse या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडूनच muktainagar विधानसभा मतदारसंघामधून निवडणूक लढतील हे जवळजवळ सध्या तरी तसं चित्र हे दिसत आहे. त्यामुळं सध्या जरी भारतीय जनता पक्षातील अंतर्गत राजकारणातून आणि एकंदरीत जळगाव जिल्ह्यातील राजकारणाच्या भारतीय जनता पक्षातील अंतर्गत राजकारणातून eknath khadse यांच्या भारतीय जनता पक्षातील प्रवेशाला विरोध केला जात असला तरी सुद्धा eknath khadse हे राजकारणामध्ये खरं तर नेहमीच सोयीची भूमिका घेत आल्याचं पाहायला मिळते. एकनाथ खडसे यांच्या सुनबाई raksha khadase या केंद्रीय मंत्री झालेले आहेत आणि तिसऱ्यांदा त्या रावेर लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आलेले आहेत. त्यामुळं रावेर लोकसभा मतदारसंघावरती त्यांनी एक चांगली पकड मिळवलेली आहे. त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाच्या प्रभावशाली नेते म्हणून त्यांना ओळखलं जाते. म्हणजे एक प्रकारे raksha khadase यांचं राजकीय करिअर एक प्रकारे सेट करण्यात खडसे यांना यश आलेलं आहे. त्याचबरोबर खडसे यांना त्यांच्या मुलीचं म्हणजेच rohini khadase यांचं राजकीय करिअर खरं तर सेट करायचं आहे. rohini khadase या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आहेत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीमधील गणित ओळखूनच खडसे हे सोयीची भूमिका घेताना दिसत आहेत का याबद्दल ही चर्चा सध्या होताना दिसते. जर खडसे हे विधानसभा निवडणुकीपूर्वी पुन्हा एकदा त्यांनी घरवापसी केली आणि sharad pawar यांच्या बरोबर आले तर अर्थातच rohini khadase यांची बाजू ही muktainagar विधानसभा मतदारसंघामध्ये प्रभावशाली होणार आहे आणि त्याचा फायदा rohini khadase यांना मिळू शकतो आणि एकंदरीत जळगाव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि महाविकास आघाडीला सुद्धा त्याचा फायदा मिळू शकतो. परंतु eknath khadse हे सध्या भारतीय जनता पक्षामध्ये ते एक प्रकारे प्रवेशासाठी उत्सुक आहेत की अनुत्सुक आहेत हे कळायला म्हणजे त्यांचं ते भारतीय जनता पक्षामध्ये जायला उत्सुक आहेत की अनुत्सुक हे त्यांच्या भूमिकेवरून एक प्रकारे खरं तर एक संशय वाटत आहे. म्हणजेच आणि भारतीय जनता पक्ष सुद्धा त्यांना घेण्यासाठी कितपत तयार आहे हेही अत्यंत महत्वाचं आहे. eknath khadse हे प्रकृतीच्या कारणामुळे त्यांच्या हालचालींना आणि त्यांच्या एकंदरीत ते मोठ्या प्रमाणात राजकीय दौरे करू शकत नाहीत, मोठ्या प्रमाणात राजकीय प्रवास करू शकत नाहीत, त्यामुळे त्यांच्या हालचालीला खरं तर एक प्रकारे मर्यादा आहे. आणि एकंदरीत जवळजवळ वयाची 70 एकनाथ खडसे यांनी गाठलेली आहे. त्यामुळं एकनाथ खडसे यांचा किती फायदा आपल्याला होईल याबाबत भारतीय जनता पक्षाचे काही आडाखे असू शकतात. ओबीसी नेते म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये एकेकाळी एकनाथ खडसे यांचा प्रभाव होता महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून ओबीसी समुदायामध्ये भारतीय जनता पक्षाला वाढवण्यात एकनाथ खडसे यांची भूमिका महत्त्वाची राहिलेली आहे. आणि विशेष करून उत्तर महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष जो वाढलेला आहे त्यामध्ये एकनाथ खडसे यांची भूमिका ही महत्त्वाची राहिलेली आहे. जरी एकनाथ खडसे हे भारतीय जनता पक्षाच्या उंबरठ्यावरती असले तरी सुद्धा त्यांचा अधिकृतरित्या प्रवेश मात्र भारतीय जनता पक्षामध्ये अजून झालेला नाही. सध्या एकनाथ खडसे यांच्याबाबत किंवा एकनाथ खडसे यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करावा याबाबत भारतीय जनता पक्षाकडून खरं तर पॉझिटिव्ह सिग्नल मिळताना सुद्धा दिसत नाहीत. त्यामुळे एक प्रकारे एकनाथ खडसे यांनी भारतीय जनता पक्षाला एक अल्टिमेटम दिलेला आहे. येणारे काही दिवसात जर भारतीय जनता पक्षाने आपल्या प्रवेशाबाबत जर भूमिका घेतली नाही तर आपण पुन्हा एकदा घरवापसी करू, म्हणजेच sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करू, असं वक्तव्य खडसे यांनी केलेलं आहे. एकनाथ खडसे यांची विधान परिषदेची आमदारकी sharad pawar यांनी अजूनही अबाधित ठेवलेली आहे. त्याचबरोबर एकनाथ खडसे यांचा पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा जयंत पाटील आणि sharad pawar यांनी अजून स्वीकारलेला नाही. त्याचबरोबर muktainagar किंवा जळगाव जिल्ह्यामध्ये एकनाथ खडसे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बॅनरवरती किंवा एकनाथ खडसे यांच्या बॅनरवरती sharad pawar यांचे फोटो लागलेले आहेत. त्यामुळं विधानसभा निवडणुकीपूर्वी एकनाथ खडसे हे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सक्रिय होऊ शकतात अशा पद्धतीची चर्चा सुद्धा खरं तर सध्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आणि एकंदरीत जळगाव जिल्ह्यामध्ये होताना दिसते. एकनाथ खडसे हे जरी त्यांच्या हालचालींना जरी मर्यादा असला तरी सुद्धा eknath khadse हे आपल्या भाषणामधून आणि एकंदरीत आपल्या वक्तव्यामधून हे सातत्याने चर्चेत असतात. एक अभ्यासू हुशार विरोधी पक्षनेते म्हणून eknath khadse यांना ओळखलं जातं. प्रभावशील भाषण कौशल्यामुळं eknath khadse यांना ऐकण्यासाठी लोकांची गर्दी सुद्धा मोठ्या प्रमाणात जमते. विधानसभा असो, विधान परिषद असो, eknath khadse यांची भाषणे ऐकण्यासारखी असतात. विधानसभा लोकसभा निवडणुकीत eknath khadse यांचा उपयोग महाविकास आघाडीला झाला नाही, परंतु जर विधानसभा निवडणुकीपूर्वी eknath khadse हे पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय झाले तर महाविकास आघाडीला उत्तर महाराष्ट्रात eknath khadse यांच्या नेतृत्वाचा आणि एकंदरीत प्रचारामध्ये eknath khadse यांच्या भाषणाचा फायदा महाविकास आघाडीला मिळू शकतो आणि विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जळगाव जिल्ह्यामध्ये मिळू शकतो. त्यामुळं जो फायदा लोकसभा निवडणुकीत eknath khadse यांच्यामुळे झाला असता महाविकास आघाडीला, तो झाला नाही, परंतु जर तो फायदा विधानसभा निवडणुकीत eknath khadse यांच्या येण्यानं होऊ शकतो. त्यामुळं eknath khadse हे भारतीय जनता पक्षासाठी जरी महत्वाचे नसले तरी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी आणि एकंदरीत महाविकास आघाडीसाठी उत्तर महाराष्ट्रात eknath khadse यांच्यासारखा दिग्गज नेता हा महाविकास आघाडी बरोबर असणं ही महाविकास आघाडीची सर्वात मोठी गरज आहे. कारण जळगाव आणि रावेर या दोन्ही लोकसभा मतदारसंघामध्ये मोठ्या फरकाने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी विजय मिळवलेला आहे. त्यामुळं उत्तर महाराष्ट्रात जर महाविकास आघाडीला निर्णायक यश मिळवायचं असेल, चांगल्या पद्धतीनं यश मिळवायचं असेल तर खडसे यांना आपल्या बाजूला वळवणं ही महाविकास आघाडीची सुद्धा खरं तर सध्याची गरज आहे. त्यामुळं खडसे कोणती भूमिका घेतात यावरती येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत उत्तर महाराष्ट्राच्या राजकीय स्थिती सुद्धा, त्या राजकीय स्थितीवरती तो सुद्धा एक मोठा परिणाम करणारा घटक म्हणजे परिणाम करणारी ती एक घटना असणार आहे. म्हणजेच खडसे हे जरी राजकारणामध्ये सध्या जरी सक्रिय वाटत नसले किंवा ते त्यांची सक्रियता जरी कमी झाली असली तरी सुद्धा खडसे यांना राजकारणाची नस ही चांगलीच माहित आहे. लोक कोणत्या पद्धतीनं विचार करतात आणि एकंदरीत स्थानिक लोकांशी त्यांचा संपर्क हा चांगलाच आहे. त्याचबरोबर गटातटाचं राजकारण असो, त्याचबरोबर सहकाराचं राजकारण असो, याची चांगली जाण ही खडसेंना आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्रात खडसे ही महाविकास आघाडीची गरज आहे. त्यामुळे खडसे यांच्या येण्यामुळं महाविकास आघाडीला आणि विशेष करून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फायदा मिळू शकतो असं सध्याचं तरी चित्र आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.